दर्यापूरमध्ये सुरू असलेल्या वरली जुगाराचे अनेक वृत्तांत पुराव्यासह आमच्या सिटी न्यूजने प्रसारित केल्याने नवनियुक्त ठाणेदार सुनील वानखडे यांनी धडक कारवाईला सुरुवात केल्याचे समजते आहे. पोलीस ठाणेदार सुनील वानखडे यांनी धडक कारवाई केल्याने सर्व वरली व्यावसायिक भूमिगत झाल्याची माहिती सुद्धा समोर येत आहे. आता यापुढे दर्यापूर शहरात अवैध धंदे सुरू केल्यास खैर नाही, असा पवित्रा नवनियुक्त ठाणेदार सुनील वानखडे यांनी घेतलाय.
दर्यापुरात खुलेआम वरली जुगार धंद्याला उधाण असे वृत्तांत अनेकदा आमच्या सिटी न्यूजने पुराव्यासह प्रसारित केले होते. पोलिसांच्या आशीर्वादात धंद्याला उधाण असे वृत्तांत प्रसारित झाल्याने येथे पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या आदेशाने आधी कारवाई केली होती. अशातच येथील तत्कालीन पोलीस निरीक्षक संतोष टाले यांची बदली करण्यात आली. यासोबतच तत्कालीन पोलीस ठाणेदार संतोष टाले यांचा येथील मोठ्या वरली जुगारीसोबत आलिशान कार ओपनिंग करीत असल्याचा व्हिडिओ सुद्धा दर्यापूर शहरात व्हायरल झाल्याने तोच वृत्तांत सुद्धा प्रसारित करण्यात आला होता. या घटनेने दर्यापूर शहरसह अमरावती ग्रामीण पोलीस विभागात एकच चर्चेला उधाण आले होते. आता याच पोलीस निरीक्षक पदावर सुनील वानखडे यांची नियुक्ती झाल्याने त्यांनी आमच्या सिटी न्यूज चॅनलच्या वृत्तांताची दखल घेत दर्यापूर येथील सर्व वरली जुगार धंद्यावर धडक कारवाई केल्याचे समजते. आता धडक कारवाईने येथील मोठे वरली जुगारसह इतर अवैध धंदे चालक भूमिगत झाले आहे. यानंतर दर्यापूर शहरात अवैध जुगाराला थारा देणार नाही, धडक कारवाई करणार अशी माहिती सुद्धा समोर येत आहे.